Brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या 022 48 96 82 82.
पत्रकार
हे जे लाडकी बहीण आहे ते निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आलेली निवडणूक.
पण आले, आम्ही कुठं नाही म्हणतो. आम्ही काय ताकाला जायचं आणि गाडग्याला पोहायचं असला नाही, आम्ही केलेलं आहे. कारण लोकसभेला आम्हाला फटका बसला, आम्हाला पुन्हा सरकारमध्ये यायचं होतं. विरोधी पक्षामध्ये बसून प्रश्न सुटत नाही आणि ते सरकारमध्ये येण्याच्याकरता काही योजना दिल्या, आमच्या वर दुपटीनं योजना समोरच्यांनी पण दिल्या, पण म्हणजे मॅनिफेस्टोमध्ये. अर्थात कदाचित आमच्यावर विश्वास जास्त असल्यामुळं आम्हाला त्यांनी बाबा सुरुवात केली, असं काही जनतेचा कौल आम्हाला इथं, तुम्ही पण माझी लाडकी बहिणीच आहेत, लाडक्या बहिणीला सांगायचं आम्हाला इथं बसवायचं काम लाडक्या बहिणीनेच केलेलं आहे.
दादा, माझा एक प्रश्न आहे. भारतीय मतदारांच्या आणि महाराष्ट्रातल्या मतदारांच्या ईव्हीएमच्या संदर्भात संभ्रम आहे, संशय आहे. अशा अवस्थेमध्ये ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवरती मतदान निवडणूक का होत नाही? येऊ द्या ना 288 कोणाच्या यायच्या असतील. एकदा ते बंद करा ना. प्रगत राष्ट्रामध्ये ते बंद आहे. असं असताना भारतातच का त्याचा आग्रह धरला जातो?
भापकर साहेब, आपण एकत्र किती वर्ष पिंपरी चिंचवडमध्ये काम करतोय, या संदर्भामध्ये खूप वेगवेगळी चर्चा झाली. आपण शेवटी संविधानाला मानतो, आपण सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला मानतो. आता सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे. आता निकाल सुप्रीम कोर्टाने निकाल दिल्यावर आम्ही तरी काय करणार आहे? आमचं काय कशाच्या उलट बॅलेट पेपरवर तर फार गंमत यायची. बॅलेट पेपरला गठ्ठे असायचे आणि त्या गठ्ठ्यामध्ये वरचा कुठला चिन्ह असायचं, हा एक गठ्ठा, तिथं जरा गडबड केली ते गठ्ठ्यातलं वरचं काढलं, दुसरं चिटकवलं की तो गठ्ठा तिकडे जायचा. आम्ही पण बॅलेट पेपरमध्ये मी 91ची निवडणूक केली, बरंच केलं. उलट ह्याच्यात अजिबात काही करता येत नाही. टोटल मारली किती येतंय, नोटाला किती दिलं, अमक्याला किती दिलं, तमक्याला किती दिलं. अर्थात भापकर साहेब तुम्हालाही म्हणजे सांगण्याचा अधिकार आहे, पण आता आपल्याला निवडणूक आयोग पण मान्य करत नाही, तर आता शेवट म्हणजे सुप्रीम कोर्ट. आम्ही काही बळजबरी केली नाही की बाबा मशीनवरच घ्या, उद्या बॅलेट पेपरवर घ्यायचं असेल तरी आमची तयारी आहे, पण बॅलेट पेपरवर घ्यायचा अधिकार आम्हाला नाही ना, अधिकार हा इलेक्शन कमिशनला आहे.